कधी कधी वाटतं आपण बहिरे झालो आहोत की काय. म्हणजे काय झालं बघा हं. काल संध्याकाळी मी वॉकला गेले होते. आमच्याकडे तळ्याला विळखा घालून भरगच्च हिरव्या कंच झाडांनी डवरलेला रस्ता आहे, आपलं चालणं आनंददायक करण्यासाठी. माझ्या कानावर एका छोट्या मुलाचा तार स्वर पडत होता. पापा पापा पापा, आपण ह्या पाण्यात डुबकी मारली होती हो ना पापा, पापा ऐका ना, आपण ह्या पाण्यात ना पापा. खरं म्हणजे ह्या तळ्यात पोहायला बंदी आहे हा त्या मुलाचा कल्पना विलास होता. मला कळत नव्हतं मुलगा बेंबीच्या देठापासून एकच वाक्य पुन्हा पुन्हा का ओरडून सांगत होता. तोपर्यंत ते सगळे माझ्या नजरेच्या टप्प्यात आले होते. मध्ये बाबा, एका बाजूला आई आणि दुसऱ्या म्हणजे तळ्याच्या बाजूला तो चार पाच वर्षाचा मुलगा. आई बाबा प्रेम पाखरांसारखे एकमेकांशी बोलण्यात मशगूल झालेले होते. त्यांचं मुलाकडे लक्षच नव्हतं. आता मुलाचं वाक्य बदललं होतं. पापा पापा पापा, ती बघा नवी नवी होडी. पापा बघा ना, बघा ना पापा, ती होडी बघा ना. मी पाहिलं, होडी जुनीच होती, पण तो मुलगा आपल्या बाबांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेऊ इच्छित होता. मला आता ते असहनीय झालं होतं. तोपर्यंत चालत चालत मी त्यांच्या जवळ आले होते. माझा चालण्याचा वेग अंमळ कमी करून मी म्हणाले, हो रे, खरंच खूप मस्त आहे हं का होडी. आणि मग वळून म्हणाले, बाळाचे पापा, बाळ तुम्हाला ती होडी दाखवतोय. दोघेही नवरा बायको कमालीचे गोंधळले. तो पुरुष म्हणाला, हो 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 हां हो. माझा वेग पकडून मी पुढे निघून गेले. तरी पुन्हा माझ्या कानावर तीच वाक्य पडत होती, पापा नवीन होडी बघा ना, पापा बघा ना नवीन होडी. कालची संध्या खरंच खूप सुंदर होती. वॉक संपल्यावर मी थोडा वेळ तळ्याकाठी पाण्यात पडलेली मनोवेधक प्रतिबिंब पाहत बसले होते. इतक्यात ते त्रिकूट माझ्यासमोरून गेलं. आता ते जोडपं मान खाली घालून आणखीनच एकमेकात गुरफटून चाललं होतं. त्यातील स्त्री तिरप्या नजरेने माझ्याकडे बघत होती आणि पुरुष तो लक्षच नाही असं दाखवत होता. पण त्यांनी खूप लांबून माझी दखल घेतली होती हे मला जाणवत होतं. तो मुलगा आईबाबांकडे वळून वळून पाहत होता आणि पुढे पुढे धावत होता.
तुमचं मूल तुम्हाला हाक मारतंय, ते तुम्हाला त्याच्या जगात सामावून घेऊ पाहतंय. त्याला नव्याने ह्या जगाची ओळख होते. सगळंच त्याला अजब गजब वाटतंय. हे सगळं विलक्षण आश्चर्य तो तुमच्या बरोबरीने अनुभव बघतोय. त्याला प्रतिसाद द्या. खरंय, तुम्हालाही तुमचं दाम्पत्य जीवन आहे, आयुष्य आहे आणि तो पकवतोय, बोर मारतोय, सगळं सगळं खरं आहे. पण लक्ष देऊन ते सगळं संभाषण मजेशीर करणं तुमच्या हातात आहे. तुम्ही ऐकत नाहीत असा त्याचा अनुभव एकदा पक्का झाला की तो त्याच्या मनाची कवाडं तुमच्यासाठी कायमची बंद करणार आहे. मग कुणाकडे तरी व्यक्त होण्याची, शेअर करण्याची त्याची भूक तशीच राहणार आहे. आणि मग मागच्या दाराने त्याच्या आयुष्यामध्ये कोण घुसतंय, कोण त्याच्या भावनिक गरजेचा गैरफायदा घेतोय, तुम्हाला कधीच कळणार नाही. तुम्ही म्हणणार, हा बोलतच नाही आमच्याशी, हल्ली ना जरा विचित्रच वागतोय, सारखा मोबाईलमध्ये तोंड खुपसून नसतो, काय चाललेलं असतं त्याचं कोण जाणे, काही सांगतच नाही हो. <laughs> पण आपणच त्याला आपल्या वागण्यातून हा मेसेज दिलेला असतो ना, हाकेकडे लक्ष द्यायचं नसतं, बहिरे असल्याचा आव आणायचा असतो. हो ना? जे आपण कृतीतून शिकवलं तेच तर तो शिकला, पण त्याचे शिक्षक आपण आहोत हे मात्र आपण विसरलोत. हो ना?